सर ऐसा सीधे कीजिए. Constitution of India. Rohit sir, यहाँ पे, यहाँ पे रोहित सर.
Jimmy Jack, Jimmy Jack.
और सब, और सब. रोहित सर, रोहित सर, इधर इधर. सर सर सर, इथे इथे इथे. रोहित सर, रोहित सर, यहाँ पे, यहाँ पे.
दादा या पोडियमला या.
ए थांबा की थांब.
दादा पोडियमला.
हे बघा, सरकारमधले काही आमदार वारकरी संप्रदायाच्या विरोधात स्टेटमेंट देत आहेत, संविधानाच्या विरोधात स्टेटमेंट देत आहेत आणि हे योग्य नाही. त्यामुळे त्या विषयाला कुठेतरी निषेध करण्यासाठी आज ज्यांच्यावर आमचा विश्वास आहे, संविधान, वारकरी संप्रदाय यासाठी त्यांची बाजू घेण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलो होतो.
बीड, पुणे नंतर बुलढाण्यामध्ये क्राईम वाढत आहे.
अहो, अख्ख्या Maharashtra त क्राईम वाढतो, फक्त काही जिल्ह्यात नाही. आणि आपलं राज्य हे क्राईम सेंटर या देशाचं झालंय, ते फार दुर्दैवी आहे असं मला वाटतं.
काल लक्ष्मण हाके हे समुद्राचा समाधीची आंदोलन केले होते.
नाही, आता त्यांना कोणीतरी फोन करून सांगितलं असावं, कारण का हाकेंची चूक नसते. हाकेंना मोठे भाजपचे नेते फोन करतात, सांगतात कसं वागायचं, काय बोलायचं आणि त्या पद्धतीने ते वागतायत आणि बोलतायत. त्याला मोठे नेते जे भाजपचे आहेत तेच जबाबदार आहेत. पण अजितदादांचा जो पक्ष आहे तो त्या बाबतीत काय भूमिका घेतो हे आपल्याला बघावं लागेल.
मराठी अमराठी जे वाद सुरू आहे नेमकं काय?
लोकसभेच्या काळामध्ये हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण केला गेला, विधानसभेला मराठा ओबीसी वाद निर्माण केला गेला आणि आता मराठी अमराठीचा वाद हा भाजप आणि सत्तेतल्या काही लोकांकडनं केला जातोय असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
आमदार रोहित पवार आपल्यासोबत आहेत.